घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एक जूनच्या जबरदस्त भागामध्ये जानकीने आता इकडे पायाशी आणलेलं आहे ते म्हणजे मालतीला. ओवीच्या बड्डेला असं काही कमाल केले आणि ओवीच्या बड्डेला असं काही सत्य समोर आले की ज्याच्यामुळे मालतीला या सगळ्यामध्ये आता आपण चुकल्याची जाणीव झालेली आहे. आपण खूप मोठी चूक केलेली आहे ही गोष्ट तिला समजली आणि त्यानंतर त्यानंतर आता इकडे मालतीने घेतलेला निर्णय खूप मोठा आहे. शरूला या सगळ्यामध्ये न बडबडता स्वतः आता मालतीने काय निर्णय घेतलाय पाहू. इकडे हताश झालेली सुमित्रा देवाच्या समोर हात जोडून उभी असते आणि मी आत्तापर्यंत काहीही पुण्य केलं असेल तर त्याचं फळ माझ्या शरूला दे असं आता म्हणत असते. आणि ती सांगते, खरंच माझ्या हातून काहीही पुण्य झालं असेल तर या सगळ्यामध्ये आता माझी शरू आहे आणि माझं जे काही पुण्य आहे त्याचं सगळं फळ माझ्या शरूला दे. माझी शरू या सगळ्यामध्ये एकटी पडली, तिला या सगळ्यामध्ये आता बाहेर काढायला मदत कर असं म्हणत बिचारी सुमित्रा आपल्या लेकीसाठी प्रार्थना करत असते आणि लेकीला न्याय मिळावा या कारणासाठी आता इकडे देवाचा धावा करत असते. तोपर्यंत तिकडे जानकी येते आणि आई तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे असं म्हणते. त्यावरती सुमित्रा म्हणते, जानकी तू का गप्प बसतेस? तुला जर का सगळ्या गोष्टी माहिती होत्या, तुला माहिती होतं की शरू चुकीच्या मार्गाला जाते, मग आम्हाला का नाही तू सांगितलंस? आम्ही तिची कान उघडणी केली असती. यावरती जानकी म्हणते, मला कित्येक वेळेला असं वाटलं की तुम्हाला सांगावं, पण या सगळ्यामध्ये माझ्यावरती ओझं होतं. शरुवंशांनी मला आता या सगळ्यामध्ये वचन दिलं होतं, माझ्याकडून खूप मोठं वचन घेतलं होतं की काहीही झालं तरी मी हे कुणालाच सांगणार नाहीये आणि त्याच वचनाखाली मी अडकले होते. मुळातच या सगळ्यामध्ये मला आता हे सगळं क- बघत असताना किंवा हे सगळं होत असताना खूप त्रास होत होता, पण या सगळ्यामध्ये माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नव्हता. पर्याय नसल्यामुळे मला हे सगळं करायला लागलं, पण तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. यावरती सुमित्रा म्हणते, कसं सगळं ठीक होईल तू सांग जानकी, कसं सगळं ठीक होईल? कारण या सगळ्यामध्ये आता एक वेळ मी तिला माफ करेन, मी माफ करेन, पण आता नानासाहेब नानासाहेब तिला कधीच माफ करणार नाहीत. नानासाहेबांचं जाऊ दे, पण त्या मालती वहिनी, त्या मालती वहिनी तर अजिबात गप्प बसणार नाहीत. मालतीताई या सगळ्यामध्ये आता इतक्या पेटून उठल्या होत्या, तू बघितलंस ना की त्या या सगळ्यामध्ये अजिबात कोणतीही गोष्ट ऐकायलाच तयार नव्हत्या. आणि त्यानंतर आता काही घडलं तर? यावरती जानकी सांगायला लागते, हे बघा आई, तुम्ही उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपले विक्रांत भाऊजी, विक्रांत भाऊजी या सगळ्यामध्ये आता तिच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत ना. शर्वरी वंसनच्या पाठीशी जर का विक्रांत भाऊजी ठामपणे उभे आहेत तर या सगळ्यामध्ये आता आपण चिंता करायची काहीच गरज नाही आहे. ते स्वतः मालतीताईंना मनवतील, ते शरुवंशांची काळजी घेतील. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी तू जे काही बोलतेस ना तसंच घडू दे, पण मला मात्र खूपच भीती वाटत आहे, काहीतरी अघटित तर घडणार नाही ना?
जानकी म्हणते, आई तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? मी या सगळ्या प्रकरणामध्ये शरुवंशांना याच्यातून बाहेर काढेन आणि त्यांना याच्यातून बाहेर काढून न्यायसुद्धा मिळवून देईन, ही जबाबदारी माझी. असं म्हणत जानकी आता इकडे मालतीला समजवत असते की काहीही झालं तरीसुद्धा शरू या सगळ्या प्रकरणातून बाहेर येणार. मालती आता मी समजवणार. यावरती सुमित्रा म्हणते, तू काय करणार आहेस? जानकी म्हणते, मला सुद्धा सध्या माहीत नाही आहे मी काय करणार आहे, पण जसा मला मार्ग सापडेल तसं मी शरुवंशांच्या आयुष्यातलं मोठं दुःख दूर करणार. असं म्हटल्यावरती सुमित्रा जानकीला जवळ घेते. दोघीजणी हमसाहुमशी रडायला लागतात. जानकीने वचन दिलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा शर्वरीला न्याय मिळवून देणार. इकडे शर्वरी आता विक्रांतला सांगत असते, विक्रांत खरंच मला माफ कर, मला या सगळ्यामध्ये काहीच कळलं नाही. आईंच्या आईंच्या बोलण्याचं माझ्यावरती इतकं प्रेशर होतं ना की या सगळ्यामध्ये आता त्या मला काय बोलतील किंवा या सगळ्यामध्ये त्यांना काय वाटेल बाळ नसेल तर, हाच विचार मनात करून मी आता फायनली हा निर्णय घेतला. यावरती विक्रांत म्हणतो, मला माहिती आहे की आई तुझ्यावरती प्रेशराईज करत होती, आई तुला प्रेशराईज करत होती की या सगळ्यामध्ये बाळ हवे, पण म्हणून म्हणून तू मला विश्वासात घ्यायचं होतंस ना, मला सांगायचं होतं. शर्वरी म्हणते, मला माहिती आहे विक्रांत की मी बाकी कुणाला कितीही दुखावलं ना तरीसुद्धा सगळ्यात जास्त दुखावलेला तू आहेस. मी सगळ्यात जास्त दुखावले ते म्हणजे तुला, तुला त्रास दिलेला आहे. यावरती विक्रांत म्हणतो, हो तू मला दुखावलेस, तू मला विश्वासात घेऊन जर का सांगितलं असतंस, विश्वासात घेऊन तू मला बोलली असतेस की असं असं आहे तर मी या सगळ्यामध्ये आता नक्कीच काहीतरी बोललो असतो, तुला सावरली असती. पण त्यावेळेला आता तू मला काहीही न बोलल्यामुळे मला कसं कळणार आहे काय आहे ते. यावरती शर्वरी म्हणते, विक्रांत खरंच मी चुकले, मला कित्येक वेळा वाटलं की तुला सांगावं, तुला सांगावं की माझ्याकडून ही अशी मोठी चूक होती आहे, पण प्रत्येक वेळेला मी तुला सांगायला येणार तेव्हा काही ना काहीतरी मला भीती वाटायची की जर का आईंना तू सांगितलंस तर आणि आईंनी या सगळ्यामध्ये आता नको तो काहीतरी हे केला तर, म्हणून मला म्हणून मला या सगळ्यामध्ये खूपच चिंता वाटायला लागली की काहीही झालं तरी मी काही बोलणार नाही आहे आणि हेच माझं सगळं चुकलं. यावरती विक्रांत म्हणतो, हे बघ मी समजून घेईन, पण आईचं काय? आई या सगळ्यामध्ये तुला आता समजून घेईल का? काय वाटतंय तुला? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते शरू की मी त्यांचं मन जिंकण्याचा माझ्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. असं म्हणत ती आता बोलत असते आणि विक्रांतला ती सांगते, तू एक काम कर ना विक्रांत, तू न पुन्हा लग्न कर, पुन्हा लग्न करून आता तू दुसरी बायको आण, बायको आणल्यावरती काय होईल, आईंना जे काही ज्योतिषांनी भविष्य सांगितलेलं आहे ना त्या ज्योतिषांचं भविष्य सत्य होईल. कारण या सगळ्यामध्ये आता आईंना त्यांनी सांगितलंय की तुझे बाबा माझ्या पोटी जन्माला घेणार आहेत, म्हणजे तुझं तुझे मूल बनून येणार आहेत. तर काय होईल, तू जर का पुन्हा लग्न केलंस तर या सगळ्यामध्ये तुझे बाबा तुझं मूल म्हणून परत येतील ना, आणि म्हणूनच याच कारणासाठी तुला आता पुन्हा लग्न करायलाच पाहिजे. आता तू थांबू नकोस, तू पुन्हा लग्न कर. यावरती मग आता इकडे विक्रांत म्हणतो, तुला वेड लागले का?
काहीही तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुला सोडणार नाही आहे, मी दुसरं लग्न कदापि करणार नाही आहे, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणत तो तिला मिठीत घेतो. इकडे तोपर्यंत जानकी आणि ऋषिकेश यांची सुद्धा अवस्था खूप बिकट असते. दोघं एकमेकांकडे पाहत असतात आणि दोघं एकमेकांना समजवत असतात, काही हे झालं तरी शरू माणसांना या सगळ्यातून बाहेर काढलं पाहिजे. यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, जानकी मला खूप भीती वाटते ग, काहीही झालं तरीसुद्धा शरूला या सगळ्यामध्ये सावरायला पाहिजे, कारण शरू आहे ना ही सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेली आहे. म्हणजे जे काही झालंय ना त्याच्यामध्ये तिची चुकी असेल, भले तिची चुकी असली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तिला हे असं वागणं ती डिझर्व करत नाही आहे. मला काय वाटतं माहिती आहे का, तिला न्याय मिळाला पाहिजे. यावरती जानकी म्हणते तुम्ही काळजी करू नका, उद्या काय आहे. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो उद्या उद्या ओवीचा बड्डे आहे ना. यावरती जानकी म्हणते हो, आणि माझ्याकडे खूप मोठी युक्ती आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो युक्ती, आणि ती कसली? त्यावरती जानकी म्हणते मी तुम्हाला सांगणार आहे काय युक्ती आहे ते माझ्याकडे. मुळातच या सगळ्यामध्ये आता उद्या ओवीचा बड्डे आणि आपण काय करायचं माहिती आहे असं म्हणत जानकीचा चेहरा खुललेला असतो आणि ती काहीतरी आपल्या मनातली गोष्ट ऋषिकेशला सांगते, कसं करायचं काय करायचं या सगळ्यामध्ये आता इकडे आपण ओवीच्या बड्डेला काय धमाका करून सगळ्यांना बोलवायचं आणि त्यानंतर पुढे काय काय घडणार हे सगळं सगळं ती आता ऋषिकेशला सांगते. आणि ऋषिकेशला सांगितल्यावर ती त्याचा पण चेहरा खुलतो. जानकी तू जादूगार आहेस, तुला या सगळ्यामध्ये सगळं सगळं कळतं, कसं कुणाला या सगळ्यामध्ये आता आपण हे करायचं हे तुला समजलेलं आहे. Thank you thank you so much. यावरती उद्याच्या उद्या मी आता हे सगळं करणार आणि उद्याच्या उद्या हा प्लॅन मी वर्कआउट करणार असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकीच्या डोक्यामध्ये आलेला प्लॅन ऋषिकेश आता वर्कआउट करणार असतो. तितक्यात बारा वाजतात, बारा वाजता मग आता इकडे उठलेली ओवी सांगते अच्छा म्हणजे तुम्ही मला विश नाही का करणार? मग दोघंजणं ओवीला विश करतात हॅपी बर्थडे आणि दोघंजणं खूपच खुश असतात. ओवीला आता इकडे गिफ्टवरती गिफ्ट गिफ्टवरती गिफ्ट ठेवलेले असतात. इकडे ओवीसाठी पहिलंच गिफ्ट मोठं बघून ओवी खूप खुश होते, thank you आई बाबा. तितक्यात जानकी ऋषिकेश येतात आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभे शुभेच्छा बाळा असं म्हणत तिला विश करायला लागतात. त्यावरती ओवी म्हणते आई आई इतकं छान गिफ्ट आहे. यावरती जानकी सांगते हे तर काहीच नाही, यापेक्षा अजून खूप गिफ्ट तुला मिळणार आहेत असं म्हटल्यावरती ओवी सांगते thank you thank you so much आई. यावरती जानकी सांगते तुला अजून एक गोष्ट करायची आहे, या सगळ्यामध्ये तुला आता मी बनवलेलं ग्रीटिंग बघ पहिले असं म्हटल्यावरती ओवी आता आईने बनवलेलं ग्रीटिंग पाहते आणि आई खूपच छान ग्रीटिंग आहे, thank you so much असं म्हणत आईचे आभार मानते. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच जानकी आवडलं तुला ग्रीटिंग? यावरती ती म्हणते हो खूप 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 आवडलेलं आहे ग्रीटिंग मला. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो तिला ऋषिकेश एक काम करायचं आहे, आपल्याला बाहेर पडायचं आहे, आत्ताच्या आत्ता बाहेर पडून या सगळ्यामध्ये आता आपण एका ठिकाणी जायचं आहे. असं म्हटल्यावर ती ओवी म्हणते, बाबा कुठे जायचं आहे? त्यावरती ऋषिकेश म्हणतो, चिंता करू नकोस, मी तुला ज्या ठिकाणी न्यायचं आहे ना तिथे काय करायचं आहे हे सुद्धा मी तुला समजावून सांगणार आहे. असं म्हणत मालतीचं मन पिघळवण्यासाठी काय काय करायचं, कसं कसं करायचं हे सगळं ऋषिकेश ओवीला निघता निघता सांगत असतो. आणि त्यानंतर तो ओवीला सांगतो, जा पटकन तयार हो, आपण लवकरात लवकर छानपैकी आता तयार होऊन निघूया. इकडे तोपर्यंत चिडलेली असते मालती, ती घर सोडून निघालेली असते आणि त्याच वेळेला विचार करत असते ती म्हणजे शर्वरी की मी किती चुकीचं वागले, माझ्या या चुकीचं वागण्याच्यामुळे सगळ्यांना खूपच त्रास झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये हा त्रास झाल्यामुळे मला आता खूप मोठा आता गिल्ट तिला असतो की काय करू काय करू, आईंना कसं थांबवू, पण त्या काही तिचं ऐकायला तयार नसतात. त्यांनी सांगितलेलं असतं की तू मला धोका दिलेला आहेस, तू धोका देऊन या सगळ्या प्रकरणामध्ये मला आता बरोबर अडकवलेलं आहेस आणि तू मला फसवलेस. असं म्हणत असताना इकडे आता शर्वरीला जानकी फोन करते. जानकी फोन करते आणि जानकी सांगायला लागते, शरुवंश कशा आहात तुम्ही? शर्वरी म्हणते, वहिनी कशी असेन मी, मला खरंच काही कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता कसं रिॲक्ट होऊ. तू मला परोपरीने तुझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न केला होतास की शर्वरीवंश या सगळ्यामध्ये अडकू नका, हे सगळं खोटं आहे. पण त्याच वेळेला जर का मी तुझं काही ऐकलं असतं ना तर कदाचित माझ्यावरती ही वेळ आली नसती. यावरती जानकी सांगते, हे बघा झालं गेलं विसरून जा, आता या सगळ्यामध्ये मी जे काही करणार आहे ना त्याच्यामुळे खूप गोष्टी अगदी क्लिअर होणार आहेत. यावरती मग आता सांगायला लागते शर्वरी, काही होणार नाहीये वहिनी, कारण कसं सांगू तुला, माझी सासू माझ्यावरती खूप चिडलेली आहे आणि त्या घर सोडून निघालेल्या आहेत, त्या माझं काही ऐकायला तयार नाही आहेत. म्हणजे काहीही झालं तरी विक्रांत काही माझी साथ सोडणार नाही आहे ही खात्री मला आहे, पण या सगळ्यामध्ये आता विक्रांतने साथ सोडली नाही तरीसुद्धा तरीसुद्धा त्या आता दुखावून निघून जाणार, ही तर माझ्यासाठी खूपच गिल्ट आहे ना. यावरती मग आता जानकी म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी सगळ्या सगळ्याचा विचार केलेला आहे. यावरती शर्वरी म्हणते, जा जानकी वहिनी कसला विचार केलायस तू? यावरती जानकी म्हणते, तुम्ही बिलकुल काळजी करू नका म्हटलं ना, मी सगळं सगळं माझ्या मनाशी ठरवलेलं आहे आणि या सगळ्यामधून जे काही निर्णय घ्यायचा आहे तो माझा माझा निर्णय असा ठरलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, आज न आज ओवीचा बड्डे आहे, त्या बड्डेला आपण आता खूप मोठा धमाका करायचा आहे. त्यावरती शर्वरी म्हणते, मला नाही वाटत की जानकी वहिनी या सगळ्याचा फायदा होईल म्हणून. त्यावरती ती सांगते, तुम्ही होप्स हारू नका, मी जे काही करणार आहे ते या सगळ्यामध्ये आता तुम्हाला तुला मदतीला येणारच आहे. असं म्हणत जानकी शर्वरीला समजवते.
त्यानंतर शर्वरी वाट पाहत बसते ती जानकी वहिनी आता काय धमाका करणार आहे त्याची तिला काहीच कल्पना नसते. पण हे सगळं होत असताना इकडे आता ऐश्वर्याला कळतं की ही जानकी ओवीचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करते आहे. तितक्यात तिथे सारंग येतो. सारंगने खूप सारे आता ऑर्डर दिलेले असतात. बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी सारंगने खूप मोठा आता तामझाम केलेला असतो. सारंगने या सगळ्यामध्ये आता इकडे खूप मोठं आता गिफ्ट पण मागवलेलं असतं आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये ऐश्वर्या चिडते आणि काय चाललंय तुमचं हे, ही सगळी इतकी तयारी कशाची? यावरती सारंग म्हणतो नाही नाही, ही तयारी मी नाही करत आहे, ही तयारी करते आहे जानकी वहिनी. यावरती ऐश्वर्या म्हणते पण ही तयारी कसली? यावरती तो सांगतो अहो असं काय करताय, आपल्या ओवीचा बड्डे आहे ना, ओवीच्या बड्डेची ही सगळी तयारी चालली, जानकी वहिनीने हे इतकं सगळं सामान मागवलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे शर्वरी चिडते आणि तुम्हाला समजते का आपल्या घरामध्ये काय सिच्युएशन चालले, घरातल्या सिच्युएशनला ही जानकी बड्डे सेलिब्रेट करते आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग की मला ह्यातलं काही माहीत नाही आहे, पण जानकी वहिनी दरवर्षी जे काही करते तेच तिने यावर्षी केलेलं आहे. यावरती आजी म्हणते झालं त्या जानकीचं पुराण करणं सुरू झालं. मी तुला एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये आता ते जानकीला काय करायचं ते करू दे, तू या सगळ्यात लक्ष नको देऊ, तू तुझ्या ल- गुंडीवरती लक्ष दे काय, असं म्हणत आजी आता इकडे बोलत असते. आणि आजी बोलून आता मात्र इकडे ऐश्वर्या आणि सारंग यांच्याशी आता जानकीच्या बद्दल बोलत असते. यावरती ऐश्वर्या म्हणते ठीक आहे जानकी, म्हणजे ऐश्वर्या मनातल्या मनात बोलायला लागते जानकी ठीक आहे तू कर हे सगळं, तुला जे काही करायचं आहे ते कर, पण हा बड्डे सेलिब्रेट होणार नाही ही गोष्ट मात्र शंभर टक्के. हा बड्डे मी तुला सेलिब्रेट करूच देणार नाही आहे ही गोष्ट शंभर टक्के. असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो आणि ओवीचा बड्डे होणार नाही हे ती सांगत असते. आजी म्हणते बड्डे होऊ दे नाहीतर नको होऊ दे, मला काय फरक पडतोय, मला या सगळ्यामध्ये केक खायला मिळाला बस झालं, मला फक्त केकशीच मतलब आहे. असं म्हणत आजी बड्डेच्या केकची वाट पाहत असते. तर ऐश्वर्या वाट पाहत असते की बड्डेच्या दिवशी होणाऱ्या धमाक्याची. तिच्या डोक्यात काहीतरी घाणेरडं प्लॅनिंग असतं की जेणेकरून ती या सगळ्यामध्ये काहीतरी विचित्र धमाका करणार असते. बरं हे सगळं चालू असताना जानकी आणि ऋषिकेश यांचा प्लॅन यशस्वी करण्यासाठी ओवीला घेऊन ऋषिकेश येतो मालतीच्या इकडे. मालतीला बेल वाजवतो आणि मालती काकू अहो तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, ते पण ओवीला. ओवीला खूप महत्त्वाच्या काहीतरी गोष्टी तुमच्याशी बोलायच्या आहेत म्हणून ओवी इकडे आलेली आहे. ओवी सांगते हो आजी मला तुझ्याशी बोलायचं आहे, मी आत येऊ का? यावरती मग आता मालती म्हणते हो या ना. मालती लहान मुलाला पाहिल्यावर ती पूर्णपणे पिरघळते आणि ती आता ओवीच्या जवळ जाते. ती ओवीला सांगायला लागते ओवी अगं ये ना, बस ना, काय तुला सांगायचंय मला? यावरती ओवी सांगते खरं तर मला एक गोष्ट आधी सांगायची आहे मग दुसरी गोष्ट.
असं म्हणत ओवी आजीचा हात धरते. तिला आता लाडात लाडात सोफ्यावरती बसवते. बारक्या पोरीचा किंवा आता ओवीचा नातीस्वरूप ओवीचा हात लागल्यावरती ती पूर्णपणे पाघळते. ती काही मनाने वाईट नसते, पण या सगळ्यामध्ये तिने तो मुखवटा धारण केलेला असतो. मग ओवीचा हाताचा स्पर्श होताच ती पूर्णपणे पाघळते आणि ओवी सांगते, मी जे महत्त्वाचं सांगायला आले ना ते मी नंतर सांगेन, पण आत्ता मी जे काही सांगते ना ते जास्त महत्त्वाचं, असं म्हणत ती आता तिच्या पाया पडते. पाया पडल्यावरती आता इकडे तिचं ऊर भरून येतं आणि त्याच वेळेला इकडे आता ती सांगते, का गं पाया का पडलेस तू? यावरती ओवी सांगते, आईने सांगितलेलं आहे की बड्डेच्या दिवशी थोरा मोठ्यांच्या पाया पडायचं असतं, म्हणून मी तुमच्या पाया पडत आहे. यावरती ती म्हणते, काय बोलतेस, तुझा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यावरती ओवी म्हणते, नुसत्या अशा शुभेच्छा देऊन चालणार नाहीत बरं का, तुम्ही माझ्या वाढदिवसाला यायला पाहिजे, माझा वाढदिवस साजरा करायला पाहिजे. यावरती मग आता इकडे मालती मात्र या वाढदिवसाला येण्यासाठी नकार देत असते किंवा मला नाही जमणार असं म्हणते. ओवी सांगते, तुम्ही आत्ताच म्हटलात ना की तुम्ही माझ्या आजीसारख्या आहात, तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता या आजीसारख्या असल्यामुळे तुम्ही आता माझ्या बड्डेला आल्याशिवाय मी काही केक कटिंग करणार नाही. यावरती आता ओवीचा हट्ट असल्यामुळे मग मात्र आता इकडे मालती पूर्णपणे हरते आणि ओवीच्या वाढदिवसाला यायला तयार होते. जानकीला आता या सगळ्यामध्ये खूप मोठी संधी मिळणार असते मालतीला समजवण्याची आणि ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये तिचा फ्लॉ प्लॅन फ्लॉप होताना दिसणार असतो आणि या सगळ्यामध्ये ओवी जिंकलेली असते आणि ती सांगते, आजी येशील ना तू माझ्या बड्डेला, मला खरंच तू आलीस तर बरं वाटेल. यावरती मग आता मालतीला एवढ्याशा पोरीला नकार देणं बिलकुल शक्य नसतं आणि त्यामुळे मालती या सगळ्यामध्ये आता ओवीकडे बघते आणि ठीक आहे ओवी बाळा, मी तुझ्या वाढदिवसाला येईल असं म्हणते. आता इथेच अर्धी लढाई जानकीने जिंकलेली असते आणि ऐश्वर्याने पूर्णपणे हारलेली असते. ज्या वेळेला पुढे घडलेली घटना ही एकदम भयंकर असते आणि ज्याच्यामध्ये मालती स्वतः बदलते, इतकी कटकारस्थानी मालती बदलून ती आता मात्र या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता जानकीच्या पायाशी येते, जानकीची माफी मागते. असं काय घडतंय पाहूया. मग आता इकडे बड्डे पार्टी असते. बड्डे पार्टीला, ओवीच्या बड्डे पार्टीला शर्वरी, विक्रांत आणि त्याचबरोबर मालती आलेले असतात आणि त्याच वेळेला घरामध्ये खूप साऱ्या लहान मुलांना बोलवलेलं असतं आणि त्यावरती मग आता ती सांगते, हे काय म्हणजे हे सगळे ओवीच्या स्कूलचे फ्रेंड आहेत का? त्यावरती जानकी म्हणते, ओवीच्या स्कूलचे फ्रेंड नाही आहेत, पण हे सगळेजण आहेत ना, हे सगळेजण अनाथाश्रमामधले आहेत, यांना स्वतःचं असं कुणीच नाही आहे, त्यांना या सगळ्यामध्ये आता स्वतःची अशी काहीही ओळख नाही आहे आणि म्हणून म्हणून त्यांना मी इकडे आणलेलं आहे. त्यांना इकडे आणून आता त्यांना हा वाढदिवस ओवीच्या सोबत साजरा करण्याची मला संधी द्यावीशी वाटली. म्हणजे काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ते आता ते पूर्णपणे ना खरंच अनाथ आहेत आणि या अनाथांना कोणाची तरी आईची, वडिलांची खूप गरज आहे. त्यामुळे एकीकडे चणे आहेत तर दात नाही, दात आहेत तर चणे नाही. त्यामुळे मला वाटतं की ज्यांना खरंच आपल्या आता मुलांची हौस, मुलांच्या होण्याची हौस पूर्ण करून घ्यायची आहे, त्यांनी या सगळ्यामध्ये आता आपल्या आपले हौस ही अशी पूर्ण करू शकतात. एखादं मूल दत्तक घेऊन त्यांनासुद्धा आई वडील मिळतील आणि बाळाची हौससुद्धा पूर्ण होतील. काय वाटतं मालती काकू? मालतीला या सगळ्यामध्ये आता जानकीचं म्हणणं पूर्णपणे पटलेलं असतं आणि मालतीच्या डोळ्यामध्ये ढसाढसा पाणी येतं. आपण आपला वंशाचा दिवा, वंशाचा हे हे करण्यासाठी इतका अट्टाहास करत होतो, पण या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट विसरून गेलो की आपण माणुसकी विसरत चाललेलो आहोत, हे तिला समजतं. आणि फायनली तिने आता जानकीच्या बोलण्यामुळे मूल दत्तक घेण्याचा विचार केलेला असतो आणि त्याचमुळे त्यामुळे जानकीने ही बाजी जिंकलेली असते. ऐश्वर्याला हे समजतं की हिने मालतीला पटवण्यामध्ये आता पूर्णपणे यशस्वी झालेले आहे. मग ऐश्वर्या चिडते, काय करू जानकी तुझं, काय करू असं म्हणत ती आता ज्या वेळेला आउट हाऊसमध्ये येते त्यावेळेला तिच्या हातून सगळं अस्ताव्यस्त पडतं आणि तिथे तिला डायरी सापडते. ती डायरी असते पार्वतीची. पार्वतीची डायरी. आता पार्वतीच्या डायरीमुळे घरामध्ये अजून काही वादविवाद होणार, काही नवीन आता गुपित बाहेर पडणार का आणि ऐश्वर्या या सगळ्याचा फायदा घेणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.